मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आमचे पक्षनेते प्रमुख यांनी वेगवेगळ्या योजना जेव्हा ते मुख्यमंत्री असताना अंमलात आणल्या त्या योजनेची अंमलबजावणी काही ठिकाणी जनता दरबार घेऊन त्यांनी केल्या होत्या काही ठिकाणी राहिल्या होत्या तर आता पुन्हा एकदा त्यांनी ह्या सर्व ज्या योजना आहेत ज्या गोरगरीब जनतेला उपयोगाच्या आहेत त्यांना अत्याश्य गरज आहे त्यांच्याकडे पैसे नाहीत अशा लोकांनासुद्धा उपचार मिळावे त्यांनासुद्धा वेगवेगळ्या योजनांचा फायदा व्हा म्हणजे कोणाचा ॲक्सिडेंट झाला त्याला पण पैसे मिळतात कोण आजारी पडला तर त्याचं ऑपरेशन व्हावं त्याच्यासाठी पण पैसे मिळतात पेन्शन हवी असेल त्याच्यासाठी सुद्धा पैसे मिळतात अशी योजनांची शिदोरी धर्मवीर आनंद माझं होतं आनंद देवे योजनांची शिदोरी नागरिकांच्या दारी ही योजना अंगार केलेली आहे आणि मला वाटतं हे माझं तिसरं उद्घाटन आहे आमच्या प्रत्येक शाखेमध्ये अशा योजनांची अंमलबजावणी करण्यात येईल आणि त्यातून जास्तीत जास्त नागरिकांना त्याचा फायदा कसा देता येईल हा आमचा प्रयत्न चालू आहे मग कुणाला कर्ज हवं असेल तर कर्ज बिनव्याजी दरात घेऊन देता येईल अशा वेगवेगळ्या वेग बऱ्याच योजना आहेत त्याच्या कमीत कमी या योजनांची हे बहली <laughs> यादी माझ्याकडे आहे त्या सर्व योजना इथे राबवल्या जातील त्याच्यामध्ये आमचे बालकृष्ण बीज साहेब आहेत आणि प्रकाश पुजारी साहेब आहेत याचं आमच्या काही कार्यकर्त्यांना मी प्रशिक्षण दिलं होतं साहेबांनी त्याच्यासाठी क्लासेस आयोजित केले होते आणि तिथे आमच्या लोकांनी प्रत्येक शाखेतल्या लोकांनी दोन दोन तीन लोकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि ते बसून इथे नागरिकांना बऱ्याच योजना नागरिकांना माहिती नाही त्या योजनांची माहिती आता घराघरात दहा हजार पॅम्प्लेट वाटलेले आहेत आणि कार्यकर्ते आमच्या घराकर अशा पेशंट असतील त्यांना सर्वांना या योजनेचा लाभ जास्तीत जास्त घेऊन द्यायचा या शासनाच्या योजना आहेत लोकांपर्यंत पोहोचलेल्या नसतात लोकांना माहिती नसतात या योजनेचा लाभ मिळावा म्हणून आमच्याकडून ही प्रक्रिया सुरू आहे ते एक तिसरं उद्घाटन आहे त्या दिवशी मी नव आमच्या मिनातही पाणी म्हणणे केलं चार नंबरमध्ये आज तीन नंबरमध्ये आहे सत्तावीसमध्ये झालं असं वेगवेगळ्या शाखा सर्व शाखांमध्ये माझ्या लोकसभेच्या संपूर्ण शाखेमध्ये ह्या योजनांचा आम्ही कार्यरत करणार आहोत धर्मवीर दिघे साहेब नागरी सहायता कक्ष ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची संकल्पनेतून शिवसेनेच्या प्रत्येक शाखा शाखांनी या योजनेचा उपक्रम सुरू झालेला आहे त्यामध्ये मागाठाणेचे आमदार प्रकादादा तुर्वे यांच्या शुभारशी आता शाखा क्रमांक तीनमध्ये उद्घाटन झालं या उद्घाटनाला या विभागाच्या महिला विभाग प्रमुख दादांसोबत मीनाताई पानमन होत्या आणि हे सगळं नियोजन करत असताना माझे सहकारी माझे मित्र शाखा प्रमुख प्रकाश पुजारी साहेब आमच्या शाखाप्रमुख सुषमाताई गायकवाड ऋषिकेश ब्रीज ही सगळी मंडळी आणि आमचे पदाधिकारी या सगळ्यांनी जनतेमध्ये जाऊन या योजना समजवले आणि त्यानंतर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आज उद्घाटनाच्या दिवशी मिळाला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आमचे सर्व कार्यकर्ते ही धर्मवीर आनंदी घे नागरी सहायता कक्षात कशा पद्धतीने या योजनेचा लाभ मिळणार आहे हे सगळं घरोघरी जाऊन त्या शाखेमध्ये या योजना आपण लोकांना रजिस्टर करून त्या ठिकाणी कुठलेही पैसे तिथे चार्जेस लागणार आहे विनामूल्य ही योजनाची माहिती त्याचं संकलन आमच्या कॉम्प्युटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे आमचे स्वयंसेवक आहेत ते करणार आहेत आणि अतिशय चांगली संकल्पना आहे ही योजना खूप अतिशय लोकांच्या उपयोगी पडेल जशी लाडकी बहीण माननीय एकनाथ शिंदे साहेबांची संकल्पना होती आणि अतिशय महिलांनी प्रतिसाद दिला आणि त्याच पद्धतीने ह्यासुद्धा योजनेचा लोकांना लाभ होणार आहे आमचे शाखेचे शाखाप्रमुख प्रकाश पुजारीजी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही ह्या ठिकाणी दोन वेळेचं त्या ठिकाणी टायमिंग दिलं आहे आणि आजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उपस्थित होऊन स्वतःची नावं या ठिकाणी ना रजिस्टर केली आणि या मागा ठाण्यामध्ये कुठलीही शासनाची योजना आल्याच्यानंतर माननीय आमदार प्रकाशदाचा सुर्वे नेहमीच या प्रभाग क्रमांक तीन मध्ये सातत्याने स्वतः लक्ष घालून या योजना आमच्याकडून नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये तीन नंबरमधून या योजनेचा लाभ मिळेल हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगू इच्छितो या आजचं